Hello friends, Coriander Leaves kitchen मी तुमचे खूप खूप स्वागत करते. आज आपण ओली हळद आणि हिरव्या मिरचीचे चटकदार आणि टेस्टी लोणचे करणार आहोत. यासाठी आपण घरगुती मसाला तयार करणार आहोत. सध्या बाजारामध्ये ओली हळद भरपूर प्रमाणात आली आहे आणि ती स्वस्तही आहे. हे लोणचे चवदार तर आहेच, शिवाय औषधीसुद्धा. हे लोणचे वर्षभर टिकते आणि फटाफट बनवता येते. चला तर हळदीच्या लोणच्याची रेसिपी सुरू करूया. आपल्या ओल्या हळदीच्या लोणच्यासाठी आपण ही ओली हळद घेतलेली अशा प्रकारची आहे. 250 ग्रॅम घेतलेली ती हळद अशा प्रकारची घ्यायची बघा, एकदम पक्की झालेली घ्यायची, जास्त पक्की नाही पण मीडियम घ्यायची. बघा ही दाखवते मी तुम्हाला, ही थोडी कोवळी असते, ही नाही घ्यायची. 2 लिंबाचा रस घेणार आहे आपण. आपण आपल्या लोणच्यासाठी 200 ग्रॅम मिरच्या घेतलेल्या आहे. ह्या डार्क हिरव्या रंगाच्या मिरच्या असतात, याने लोणच्याला आपल्या चव चांगली येते. ह्याही घेतलेल्या आहे थोड्याशा मी. आणि ह्या पोपटी कलरच्या मिरच्या आहे, ह्या आपण घेतलेल्या आहे. दोन्ही घ्यायचे म्हणजे आपलं लोणचं एकदम छान होतं. तुम्हाला तिखट आवडत असेल तर डार्क हिरव्या रंगाच्या तिखट मिरच्या घेतल्या तरी चालतील, सर्व एकाच प्रकारच्या. हळदीचं बघा आपण साल काढून घेणार आहे. हळद आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहे, कोरडी करून घेतलेली, साल काढलं बघा त्याचं असं. आता त्याचे तुकडे करून घेऊ आपण. आपल्याला पाहिजे तसे करू शकता तुम्ही. हळद आपण कापून घेतली बघा, अशा पद्धतीचे तुकडे केले आपण. मिरच्यांचे देठं काढून घेतले आपण. आता मिरच्यांचे तुकडे करून घेऊ. मिरच्यांचे तुकडे आपल्या आवडीनुसार तुम्ही करू शकता. मी अशा पद्धतीने करते. आपण मिरच्या या पद्धतीने कापून घेतल्या. आता एक बाऊल घेतलं आहे, बाऊल एकदम स्वच्छ धुवून उन्हात वाळवून घेतलेले आहे. लोणच्यासाठी जे काही साहित्य वापरू ते एकदम स्वच्छ करून घ्यायचे आपल्याला, पाण्याचा अंश नाही राहू द्यायचा. हळद त्या बाऊलमध्ये टाकते मी आता. मिरच्याही टाकू त्या. 1 टेबलस्पून त्यामध्ये आपण मीठ टाकतोय. आपण कोणतंही मीठ घेऊ शकता, सैंधव मीठ आहे माझ्याकडे, ते घेते मी. 1 टीस्पून आपण हळद टाकतोय. तुम्ही म्हणाल हळदीचं लोणचं आणि हळद पूड का टाकायची, तर टाकणं आवश्यक आहे, चांगले लागतं. हे मिक्स करून देऊ हळद मिरची. 2 लिंबाचा रस यामध्ये आपण पिळून टाकणार आहे. हे मिक्स करून देऊ. याला अर्धा तास आपण झाकून ठेवू. हे मुरतंय तोपर्यंत लोणच्याचा मसाला तयार करून घेऊ. लोणच्यासाठी आपल्याला मसाला तयार करायचा, त्यासाठी एक पॅन घेतले मी. हे सर्व साहित्य तुम्ही उन्हात वाळून घेतलं तरी चालतं. आपण आता पॅनमध्ये गरम करून घेणार आहे थोडंसं. धने घेतलेले आपण 2 टेबलस्पून घेतलेले, 1.5 टेबलस्पून आपण जिरे घेतलेले, 1.5 टेबलस्पून आपण बडीसोप घेतलेली आहे, 1 टेबलस्पून आपण मिरे घेतलेले.
1 टीस्पून आपण मेथीदाणे घेतलेले. मेथीदाणे कमीच घ्यायचे आपण. आपण लोणच्यासाठी पिवळी मोहरी माझ्याकडे आहे म्हणून 3 टेबलस्पून घेतलेली आहे. ही नसेल तर तुम्ही मोहरीची डाळ घेऊ शकता. काळी मोहरी मोठी मोठी घ्यायची, अशी जाडच घ्यायची. ही 1 टेबलस्पून घेतलेली आपण. आता सर्वप्रथम हे भाजून घेऊ आपण आणि मोहरी नंतर टाकणार आहे आपण. लोणच्यासाठी आपण मोहरीचं तेल घेतलेलं आहे. या तेलामुळे लोणच्याला आपल्या चवही छान येते आणि आपलं लोणचं टिकतं सुद्धा. लोणच्यासाठी आपल्याला 1.5 कप तेल घ्यायचं आहे, म्हणजे 360 ml तेल घेणार आहे आपण. आणि मोहरीच्या तेलाचं एक वैशिष्ट्य आहे, ते आपण गरम करून घ्यायचं, चांगलं उकळून घ्यायचं आहे, म्हणजे चव वाढते. बघा 1 कप घेतलं आहे, अजून अर्धा कप घेऊ, अर्धा कप. मोहरीचं तेल आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. गॅस पेटवलं आहे, हे तेल उकळायला ठेवलेलं आहे आपण. लो टू मिडियम गॅसवर आपण हे सर्व धने जिरे गरम करून घेऊ. फक्त गरम करायचं आहे, रंग नाही बदलू द्यायचा आहे. आपण याला 2 मिनिट फक्त गरम करून घेतलं बघा. त्यामध्ये आपण ही मोहरी टाकू. पिवळी मोहरी आपण 3 टेबलस्पून घेतलेली बघा, आणि काळी मोहरी 1 टेबलस्पून घेतली. हे आता किंचित गरम करू, 30 सेकंदच गरम करायचं आहे आता मोहरी आपल्याला. गॅस बंद करते मी आता. झालं आहे आपलं भाजून, काढून घेऊ आपण दुसऱ्या भांड्यात, पटकन काढून घ्यायचं. बघा काहीच रंग बदलला नाही, एकदम छान भाजलं आहे आपलं तेल. मस्त उकळलं बघा, किती धुरून निघालेलं आहे आता. अशा पद्धतीने करायचं. आता गॅस बंद करते. हे तेल आपल्याला आता थंड करून घ्यायचं. आपला मसाला आता थंड झाला. आता मिक्सरचं भांडं मी स्वच्छ धुवून कोरडं करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला भरडपूड करून घ्यायची. आपण मसाला मिक्सरला बारीक करून घेतला बघा, अशा पद्धतीने घेतलेला आहे. अर्धा तास होऊन गेला. लिंबाचा रस आणि मिठामध्ये आपण हे मुरवत ठेवलं होतं बघा, मस्त मुरलं आहे छान. आपण 1 टीस्पून हळद या मिश्रणाला लावलेली आहे आणि उरलेली अर्धा टीस्पून आत्ता टाकतोय आपण, रंग चांगला यावा म्हणून. आपल्या लोणच्याला एकदम चांगला स्वाद यावा म्हणून आपण 1 टेबलस्पून काळं मीठ घेतलेलं आहे. 1 टेबलस्पून मीठ टाकलेले आपण, सैंधव मीठ टाकलेले. 1 टेबलस्पून आपण मिश्रणाला लावलं आणि 1 टेबलस्पून आत्ता टाकलेलं आहे. काश्मीरी मिरचीचं 2 टेबलस्पून आपण तिखट घेतलेलं आहे. हे तिखट जास्त तिखट नसतं, पण लोणच्याला रंग चांगला येतो. आपला लोणच्याचा मसाला टाकूया जो वाटला तो आपण. 1 टीस्पून आपण हिंग घेतलेला आहे. हिंगाचा स्वाद आपल्या लोणच्यामध्ये एकदम छान लागतो. तर तेल थंड झालं आहे बघा, बोट बुडवता येईल इथपर्यंत थंड झालं. आता यामध्ये आपण तेल टाकू, हिंगावर वगैरे सर्वावर टाकायचं म्हणजे छान होतं ते. लोणच्याचं एकदम खमंग लोणचं होतं, चटकदार लोणचं होतं बघा. थोडंसं तेल मागे ठेवलं वरून टाकण्यासाठी. आपलं लोणच्याला चवही चांगली येते, आपलं लोणचं टिकतं. त्यासाठी साधं प्लेन व्हिनेगर घेतलेलं आहे पांढरं. 4 टेबलस्पून आपण व्हिनेगर टाकणार आहे त्यामध्ये. सर्व मसाले आपण मिक्स करून घेऊ.
आपलं लोणचं एकदम चटकदार खमंग होतं. मी चव घेऊन पाहिले, मीठ थोडं कमी वाटतं, अजून 1 टेबलस्पून टाकलं. आपल्या आवडीनुसार मीठ तुम्ही कमी जास्त करू शकता. आपल्या लोणच्याचा कलर किती मस्त आला बघा, एकदम मस्त झाला. कोणतंही लोणचं करताना आपण एक काळजी घ्यायची की प्रत्येक वस्तू जी वापरतो आपण ती एकदम स्वच्छ गरम पाण्याने धुवून घ्यायची, कोरडी करून घ्यायची, उन्हात वाळवून घ्यायची. बरणीमध्ये लोणचं भरू आपण. आपलं लोणचं एकदम किती छान दिसतंय बघा. घरातल्या सर्वांना आवडेल हे लोणचं, इतकं मस्त झालेलं आहे. आपलं राहिलेलं तेल होतं ते टाकूया आपण लोणच्यावर. एकदम अचूक प्रमाण दिलेलं आहे मी तुम्हाला. आपलं लोणचं एकदम मस्त झकास झालं आहे. हे लोणचं कसं झालं ते तुम्ही मला कॉमेंटमध्ये सांगा आणि ही रेसिपी आवडली तर लाईक करा आणि कोरिअँडर लीव्ज चॅनलला सबस्क्राईब करा. एकदम घट्ट झाकण लावून ठेवायचं आणि त्याला वर स्वच्छ सुती फडकंसुद्धा आपण बांधून ठेवायचं. असं बांधून आपण उन्हातही तुम्ही 7-8 दिवस सारखं ठेवलं तर लवकर तयार होईल. घरातही होतं ते, पण उन्हात ठेवलं तर लवकर होतं. 8 ते 10 दिवसामध्ये आपलं लोणचं खायला तयार होईल. पुन्हा भेटू अशाच छान पारंपरिक रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा. धन्यवाद.